गेले 6 दिवस आपण खरोखर पंढरीमध्ये नांदतोय काय असं भास या आपल्या बेळगाव नगरीतील सर्व भाविकांना झालेला आहे. हा पारायण सोहळा चालत असताना असंख्य माता भगिनी, मायबाप बंधूंनी कोणी पैशाच्या रूपामध्ये, कोणी धान्याच्या रूपामध्ये, कोणी तयार केलेल्या अन्नाच्या रूपामध्ये या ठिकाणी या सर्व भक्तांची सोय केलेली आहे. त्याच पद्धतीनं आज शनिवार रोजी अनगोळमधील माझ्या माता भगिनी, मायबाप बंधूंनी जवळजवळ 4000 भाकरी या ठिकाणी या भक्तांच्या सेवेसाठी त्यांनी आणलेल्या आहेत. त्याचप्रमाणे देसूर या गावून 1500 भाकरी या ठिकाणी आता पोचतायत. मी या सर्व मंडळीचं समस्त वारकरी संप्रदायाच्या वतीनं, या पारायण सोहळ्याच्या कमिटीच्या वतीनं मी सर्व माता भगिनींचा आभार व्यक्त करतोय की त्यांनी ही सेवा केलेली आहे. तुमच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की हे वारकरी संप्रदाय माझ्या समाजाला, माझ्या समाजातील मुलांना निर्व्यसनी बनवण्याचं कार्य करत आहे. आपण पाहतोय आत्महत्येचा प्रकार भरपूर वाढलेले आहेत. कोणी काहीतरी क्षुल्लक कारणावरून आपली मुलं आत्महत्या करतायत, तर हे बंद होण्यासाठी, आमची मुलं निर्व्यसनी होण्यासाठी हे जे वारकरी संप्रदायानं पाऊल उचललेलं आहे हे कौतुकास्पद आहे. आणि आपली संस्कृती टिकून ठेवण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर या वारकरी संप्रदायानं केलेलं आहे. त्यासाठी तुमच्या माध्यमातून माझी एक विनंती आहे. उद्याचा एकच दिवस आपल्याकडे आहे, रविवार आपला सकाळपासून कार्यक्रम सुरू होणार आहे, रिंगण होणार आहे. तर परिसरातील पंचकृषीतील माझ्या संपूर्ण भक्तगणांना, माता भगिनींना मला एक सांगायचं आहे की तुम्ही ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहा. रिंगण सोहळा कार्यक्रम होणार आहे, त्या रिंगण सोहळ्याला देखील तुम्ही उपस्थित राहा आणि आपली संस्कृती काय आहे ते आपल्या मुलाबाळांना दाखवा, हेच तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितोय. त्याच पद्धतीनं ज्या ज्या दानशूर व्यक्तींनी हा कार्यक्रम होण्यासाठी मदत केलेली आहे, माझ्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलेले आहेत, संत महंतांनी विचार दिलेले आहेत, त्या सर्वांचं मी बेळगावकरांच्या वतीनं त्यांना त्यांचं अभिनंदन करू इच्छितोय, त्यांचं आभार व्यक्त करू इच्छितोय. येणाऱ्या काळामध्ये असे सांस्कृतिक कार्यक्रम ज्या ज्या वेळेला वारकरी संप्रदाय घेईल त्या त्या वेळेला आपली संघटना असेल, आपले भक्तगण असेल किंवा या पंचकृषीतील संपूर्ण जनता त्यांच्या पाठीशी उभं राहील असं एक विश्वास तुमच्या माध्यमातून सर्वांना करू इच्छितो. आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो अतिभव्य दिव्य होणार आहे, तर त्या अतिभव्य दिव्य कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहकार्य घ्यावं हीच विनंती तुमच्या माध्यमातून करू इच्छितो. बोला पुंडलिक
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.